क्रांतिकारी शेतकरी संघटना स्थापन झाल्यानंतर महाराष्ट्रातली पहिली राज्य कार्यकारिणीची बैठक आम्ही आज पुण्यामध्ये घेतली आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांची अवस्था वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी यावर सकाळी दहा वाजेपासून प्रदीर्घ मंथन दोन वाजेपर्यंत झालं विविध जिल्ह्यातून आलेल्या सगळ्या शेतकरी पुत्र आणि शेतकऱ्यांनी आपली मतं या ठिकाणी मांडली आमच्या संघटनेच्या शिलेदारांनी आणि आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट आहे असं या बैठकीमध्ये सगळीकडनं फीडबॅक आला प्रामुख्यानं सोयाबीन कापूस उत्पादन शेतकरी करण्याच्या दरात उभा आहे एक क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च हा सात साडेसात हजार रुपये आहे आणि बाजारामध्ये भाव मात्र साडेतीन चार हजार रुपये सरकारनं सोयाबीनची खरेदी पूर्ण केलेली नाही दहा ते बारा लाख मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी झालेली आहे आणि या राज्यामध्ये साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन आहे अशा परिस्थितीमध्ये शेवटच्या नाल्यापर्यंत सोयाबीन सरकारनं खरेदी करणं अपेक्षित होतं पण ते केली नाही आणि जे काय खरेदी केली तर व्यापाऱ्यांचाच माल जास्त खरेदी केला शेतकऱ्यांचा माल त्यामध्ये फार कमी आहे मग ही योजना व्यापाऱ्यांसाठी होती किंवा शेतकऱ्यांसाठी होती हा प्रश्न या निमित्तानं सरकारला आम्हाला विचारला कापसाची पण वाईट अवस्था आहे आज साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल कापसाचा उत्पादन खर्च आहे आणि बाजारामध्ये कापसाचा भाव हा साडेसहा ते सात हजार रुपये सोयाबीन तीन तीन चार चार वर्ष झाली लोकांच्या घरामध्ये पडून आहे कापसाची पण परिस्थिती तशीच आहे सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रक्कम एफआरपी द्यायला कारखान्यांना तयार नाही त्यामुळे ऊसवाला शेतकरी अडचणीत आहे कांद्यामध्ये शेतकरी अडचणीत आहे दुधामध्ये बेसण आहे दुधाचे दर पडलेले आहेत आणि सरकारनं निवडणुकीपूर्वी आम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं सरकार आता त्याच्यापासून पळण्याचा प्रयत्न करत आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनापासून सरकारला पळता येणार नाही तुम्हाला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं लागेल आणि आज आमचा निर्णय असा झाला या बैठकीमध्ये अठरा मार्चपर्यंत आज अधिवेशन चालू झालेलं आहे एका बाजूला तिकडे अधिवेशनामध्ये वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांवर दे चर्चा होत असताना शेतकऱ्यांचे प्रश्न मात्र दुर्लक्षित आहेत तिकडे त्यांचं अधिवेशन आहे इकडे आमचं अधिवेशन आज झालं या सरकारला आमचं सांगणं आहे अठरा पर्यंत जर सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा कर निर्णय घेतला नाही तर एकोणीस मार्चला आम्ही सगळे शेतकरी मुंबईच्या दिशेने जाणार आहोत आणि तिथं जाऊन काय करू हे आम्ही आज सांगणार नाही आंदोलनाचा बॉम्ब मुंबईत आम्ही सरकारच्या उभावर टाकू काय टाकू हे आम्ही वेळेवर ठरवणार आहोत करणार आहोत आत्ताच काही गोष्टी सांगितल्या तर लगेच अक्षरक्षेत्र सुरू होतं लगेच आंदोलन धरपायचा प्रयत्न सुरू होतो पण एकोणीस मार्चच का तर या देशातली पहिली शेतकरी आत्महत्या स्वर्गीय साईबराव कर्पे पाटील राहणार चिलगवान तालुका महागाव जिल्हा यवतमाळ यांची झालेली होती आणि नोंद घेतलेली माल देशातील पहिली आत्महत्या साईबराव कर्पे पाटील झाली तो दिवस आम्ही सगळे शेतकरी अन्नत्याग करत असतो त्या दिवशी तर त्यांच्या स्मृतीला सोडून एकोणीस मार्चला आम्ही सगळे शेतकरी कर्जमाफीसाठी मुंबईला जाणार आहोत या सरकारला गुडघावर आल्याशिवाय गावभरातला महाराष्ट्रातला शेतकरी शांत बसणार ना ना नाही हे आम्ही ठरवलेलं आहे आणि क्रांतिकारी शेतकरी तर अजिबात स्वस्त बसणार नाही हाही निर्णय आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतला महाराष्ट्रामध्ये सध्या अतिशय विचित्र परिस्थिती आहे स्वारगेटला एका मुलीवर बलात्कार होते केंद्रीय राज्यमंत्री लक्षातबाई खडसे यांना स्वतःच्या मुलीच्या संरक्षणासाठी पोलीस स्टेशनला जाऊन बसावं लागतं बाप आपल्या मुलीवर बलात्कार करतो राज्यामध्ये महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं राज्य सरकारनं कठोर पावलं उचलणं आवश्यक आहे हा महाराष्ट्र छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर ज्यांनी बलात्कार केला किंवा महिलेची छेड काढली अशांचे भर चौकात आणून हात आणि पाय कलम केले असतील ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ही मंडळी सत्तेवर आली ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे काहीतरी गुण या सरकारने घ्यावे अशी आमची अपेक्षा आहे दुर्दैवाने महिला असुरक्षित आहे शेतकरी वाऱ्यावर गेलेला आहे कष्ट करणारे माणसं उपाशी मारतात अशी अवस्था आहे आणि राजकारण्याची मात्र मजा असतो लाडक्या बहिणीमुळे आमच्यावर आर्थिक संकट आहे असं सरकारमधले सरकार अनेक वर्षी सांगतात पगारच्या वैशीमुळे तुमच्यावर संकट आहे तर पाच वर्ष एकही आमदार खासदार पगार घेणार नाही अशी भूमिका सरकार का घेत नाही खर्चच आम्ही पाच वर्षाला कटौती करतो म्हणजे दुष्काळ पडला की तो आमच्या उभा आर्थिक संकट आला राज्याला की ते आमच्यावर आवं मग त्या आर्थिक संकटाचा तोटा किंवा त्याचा फटका मंत्र्यांना आमदारा खासदारांना खा का बसत नाही सेक्रेटरीला कलेक्टरला ना, का बसत नाही शेतकऱ्यांना पैसे द्यायचे म्हटलं की तुमचे रिजोळी पैसे नसतात पण याच्यात कुठेही अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे किंवा नेत्यांचे पगार थांबत नाही लोकप्रतिनिधींचे त्यांच्यावर दुष्काळ नाही त्यांच्यावर संकट नाही त्यांच्या सुरक्षेवर प्रचंड खर्च केला जातो महा हा सरकारचा नाही आहे का हा प्रश्न सरकारला आम्हाला या निमित्तानं विचारायचा तुम्हाला विचारायचं असेल तर विचारायचं सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्या म्हणून संबंधित खात्याच्या सचिवांना संबंधित खात्याच्या मंत्र्यांना आम्ही भेटलो आमचे प्रयत्न सुध्रेश अशी उत्तरं आम्हाला आली की आम्ही सोयाबीन आम्ही समुद्रात फेटण्याचाही इशारा दिला ते आम्ही करूच पण आज महाराष्ट्रातल्या स्वायबीन उत्पादक शेतकरी सैनव आहे आणि आमची भूमिका सातत्यानं आक्रमक राहिलेली आहे आम्ही कायमच आक्रमक भूमिका घेऊन वर अंकुश ठेवण्याचं काम करतो सरकारच्या रोड अंजन घालण्याचं काम करतो सोयाबीन खरेदीचं नाटक सरकारने केलं तर प्रत्यक्ष त्याच्यात शेतकऱ्यांना काही फायदा झाला नाही अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये जो सरकारचा भाव आहे तोच मुळामध्ये आम्हाला न परवडणार आहे आम्हाला किमान आठ हजार रुपये तरी भाव खासगी बाजारामध्ये बाजार स्थिर करून सरकारने दिला पाहिजे तो कसा स्थिर होईल हे सरकारला आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे सरकारने जर वीस लाख मेट्रिक टन सोयापेट निर्याततील आणि देशामध्ये आयात होणाऱ्या तेलावरचं आयात शुल्क वाढवलं तर सोयाबीनचे दर वाढू शकतात असं आमचं स्पष्ट पण दुर्दैवाने सरकार हे करायला तयार नाही सरकार बिकाणाऱ्या योजना आलं लहानच्या विदेशाने काही मोर्चा निघाला ज्या योजना सरकारने आणल्या त्याच्यासाठी कधी कोणी मोर्चा काढला पीक विम्याची योजना जर एवढी शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे असं सरकार म्हणतं तर गुजरातने पीक विम्याची पी योजना का स्वीकारली नाही याचं उत्तर सरकारने आम्हाला दिलं पाहिजे गुजरात तर पंतप्रधान मोदी साहेबांचं आणि अमित शहा साहेबांचं राज्य आहे अशा परिस्थितीमध्ये पी पीक विमा योजने पीक विमा कंपन्यांची पीक विमा कंपन्यांचं ऑडिट केलं पाहिजे हा खूप मोठा स्कॅम आहे देशातला सगळ्यात मोठा स्कॅम हा पीक विम्याचा असू शकतो असं माझं मत आहे हजारो कोटी रुपये जमा करायचे वाटताना शेकडो कोटी रुपये वाटायचे असा या विमा कंपन्यांचं धोरण आहे आणि सरकारमधली लोकांची त्याच्यामध्ये बिली बघत आहे अर्ध्यात तुम्ही अर्ध्यात आम्ही आजही दोन हजार तेवीसचा पीक विमा पीक विम्याचा नियम असा आहे की तुम्ही जेव्हा एखादी तक्रार करता नुकसान झाल्याची त्याच्या पंधरा दिवसात तुमचा पंचनामा झाला पाहिजे महिला भरात पैसे मिळाले पाहिजे दोन हजार तेवीस चे पैसे अजून बाकी आहेत कंपन्या सरकारने आमचा हक्का दिला नाही मग हक्काचे पैसे जर दोन हजार पंचवीस पर्यंत आम्हाला मिळत नाही तर राज्यातल्या सेक्रेटरींचे आमदार रा खासदारांचे पगार दोन वर्ष झाले नाही तुमच्या करताना थोडं फिरकावं थो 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 लागतं पण आमच्यावर आणखी की मात्र तुम्ही तिजोरीकडे बोट दाखवता हे चालणार नाही या दोन तीन वर्षामध्ये मोठे प्रकल्प बंद ठेवले आणि शेतकऱ्यांना मदत केली तरी बिघडत नाही शेतकऱ्यांना मारून तुम्ही हे सगळे विकासाचे बरोबर आहे उभे करताय एखादा शक्तीपीठ महामार्ग थांबणार काय फरक पडतो पण गावातला शेतकरी मरणापासून वाचला पाहिजे याच्यासाठी सरकार भूमिका का घेत की घेतली पाहिजे या मताच्यामुळे सरकार पिकारड्या योजना आणत आहे नेमक्या कोणत्या योजना अशा तुम्हाला वाटतात की त्या भिकारड्या आमचं असं स्पष्ट म्हणलं की शेतकऱ्यांना तुम्ही त्याच्या श्रमाचं मोल द्या हा सोयाबीन जर समजा सात साडेसात हजार रुपये आहे तर आम्हाला किमान आठ हजार रुपये भाव द्या आम्हाला कोणतीच योजना नको तुमची तुमची सन्मान योजना नकोल पंतप्रधान सन्मान योजना नको तुमचं काहीच लोकांतर आम्हाला तुम्ही आम्हाला शेतीमाला चांगला भाव द्या तुम्ही आम्हाला कर्जमाफी देऊ नका पण तुम्ही शेतीमाला भावना आम्हाला लुटलाय ना मग आता तुम्हाला कर्जमुक्ती आम्हाला द्यायची नाही सरकार शेतकऱ्यांना लाचार बनवू पाहताय आम्हाला दारात दिव उभं करायचं फॉर्म भरायला लावायचे हे करायचं ते करायचं अरे तुम्ही आमच्या शेतमाला धाव द्या आम्ही तुमच्या दारात पुन्हा येणार नाही कर्ज मागा अशी आमची भूमिका आहे आम्ही सोयाबीनला भाव मागतोय मोर्चे काढतोय आंदोलन करतो आमच्यावर केसेस घालता काढलो पुढील विमा काय सन्मान या बाकी बाकी करते काय सरकार सरकार नावाची यंत्रणा शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी असते सामान्य माणसाचा सुखळ करण्यासाठी असते सामान्य माणूस जर तुमच्या राज्यात अडचणी असेल तर कारभार तुम्ही कुणासाठी चालवताय हा प्रश्न विचारण्याची वेळ येते विधानसभा निवडणुकीच्या आधी कर्जमाफीची घोषणा जी आहे त्या अनेक पक्षांनी केली आता अनेक सरकार आले अनेक पक्षाचे तसेच मात्र कर्जमाफीबद्दल शेतकरी सरकार जे आहे ते बोलायला तयार होईल की आगलंय नाही मुळामध्ये शेतकऱ्यांना गुढी धरण्याचं काम सरकार करत आहे की शेतकऱ्याला नाही दिलं तरी काही फरक पडत नाही शेतकरी हा तसाच मिलेल्या अवस्थेत आहे असं यांना वाटत जे जे घटक संघटित आहेत त्यांच्या मागण्या मान्या करण्याचं काम सरकार करत आहे आम्ही शेतकरी असंघटित आहोत असं सरकारला वाटत वाटतंय पण आता सरकारने आमचा संयम तुम्हायची वाट पाहू नये सरकार तिजोरीवर तिजोरीला बोर्ट दाखवते जेव्हा जेव्हा आम्ही कर्जमाफीबद्दल भेटतो पण आमचं सरकारला पुन्हा तेच सांगणं आहे की दोन प्रकल्प दोन चार वर्ष लेट करा बाकीच्या गोष्टीला कात्री मारा आणि शेतकऱ्यांना पहिले कर्जमुक्ती द्या हा शेतकरी आत्महत्या करतोय मरतोय आहे आमच्या आत्महत्येवर किंवा आमच्या वेलेल्या आमच्या प्रेताच्या राखेवर तुम्हाला विकासाचे मदत उभे करायचे आहेत का आमचा संयम तुटायची वाट तुम्ही बघताय का शेतकऱ्यांच्या पुराचा संयम तुटायची वाट बघू नका तुम्हाला महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल लक्षात ठेवा एवढा शेतकऱ्याचा पोरगा आता खवळलेला आहे आमच्या जगण्यावरण्याच्या अस्तित्वाची लढाई आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावर ते आहेत सुप्रीम कोर्टामध्ये आहे तुमची संघटना राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत आजच्या बैठकीला नक्की काय निर्णय झालेला आहे आगामी तुमच्या निवडणुका धोरण नक्की क्रांतिकारी शेतकरी संघटना ही सामाजिक संघटना या राजकीय पक्ष नाही त्यामुळे या संघटनेवर आम्ही निवडणुका लढू शकत नाही पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आमचे लोक निवडणुकीच्या मैदानात राहतील आता ते अपक्ष लढायचं का करून लढायचं ते ठरवून पण आज तरी आमच्या बैठकीत निर्णय झाला की प्रत्येकाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला लागायचं राजकारणात चांगली लोक आली पाहिजे स्वच्छ चारित्र्याची लोक आली पाहिजे जोरांच्या हाती किल्ल्या देण्यापेक्षा चांगल्या विचाराची पूरं या सभागृहात गेली तर काही वाईट नाही आणि म्हणून आमचं महाराष्ट्रातल्या तरुणांना सांगलंय की चांगल्या विचाराच्या पोरांनी आपला जनमत तयार करा लोकांसाठी काम करा जिल्हा परिषद पंचायत समित्या नगरपालिकेच्या मैदानात उतरा पूर्ण ताकद त्यांना द्यायची तरुण पुरांना असं आम्ही ठरवलेलं आहे क्रांतीकडे शेतकरी संघटनेची लढाई ही प्रस्थापितांच्या विरोधातली आहे या राजकीय पक्षांच्या आणि राजकीय नेत्यांच्या राजकीय वतनदाऱ्या उद्ध्वस्त करणं यांचे राजकीय वाढे उद्ध्वस्त करणं हे आमचं सगळ्यांचं टार्गेट आहे सामान्य घरातले कोण त्यांचं नेतृत्व घडवणं त्यांना ताकद देणं त्यांना त्या त्या सारी पातळीवरच्या सभागृह पाठवणं याच्यासाठी रविकांत तुपकर जीवाची बाजी लावणं महाराष्ट्रावर पाहायला भेगी लावून फिरणं गावागावात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता उभा राहणं राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे अर्थसंकल्प अपेक्षा काय शेतकऱ्यांची राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अजेंड्यावर शेतकरी पाहिजे शेतकऱ्याला डोळ्यासमोर ठेवून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं पाहिजे शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर हे काय खाती अतुना अरे अभिच नाही पीक काय खाणार आहे आज तुम्हाला प्रत्येकाला प्रत्येक धान्य तर बाहेरच्या देशात ह्यात करावं लागतं ही वेळ तुमच्यावर का आली एक असा होता की हा देश तेलाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होता आता तुम्ही सव्वा लाख कोटीचं तेल दरपास कर। यात करता याचा अर्थ तुम्ही सोयाबीनला चांगला भाव दिला तर लोक सोयाबीन लावतील तेल लावतील तेल बियाला तुम्ही प्रोत्साहन देत नाही शेतकऱ्यांच्या योजना अशा ठप्प घालायच्या की त्याच्यातून शेतकऱ्याला फायदा होणार नाही शंभर पैकी दोन शेतकऱ्यांना फायदा होईल त्याची टिंडी पाच हे हेडलाईन मॅनेजमेंट करायचं असा सरकारचा अजेंडा आहे सरकारने कर्जमाफी केली पाहिजे सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव भारत दिला पाहिजे कारखानदारांना एक रुपये एफआरपी द्यायला बंधनकारक केलं पाहिजे खाजा उत्पादकांना अनुदान दिलं पाहिजे दुधाचे भेसळ थांबवले पाहिजे अशा सगळ्या मागण्या घेऊन आणि हक्काचा पीक विमा आमचा दिला पाहिजे या आमच्या शेतकऱ्यांच्या अर्थसंकल्पाकडून अधिवेशनातून अपेक्षा आहे केंद्राचा पीएम किसान योजनेचा आमचा जमा झाला किंवा राज्याचा अधुनय होत आहे की काय राज्याचा का जमा होतोय प्रत्येक प्रत्येकपणे सांगतोय आम्ही अडचणीत आहे मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की तुम्ही अडचणीत आहे तर ज्या अनावश्यक गोष्टी आहेत किंवा ज्या लगेच आवश्यक काही इन्शियल नाही आहेत त्या जरा थांबवा ना तुमच्या वर्ष कोणी तुम्हाला सांगितलंय फक्त शेतकऱ्याला द्यायचे असले की पैसे नसतात सामान्य माणसाला द्यायचे असले की पैसे नसतात बाकी गोष्टीसाठी पैसे आहेत आमदार खात्याचा पगार थांबला आहेत तिजोडीत पैसे नाही म्हणून अठरा मार्च पर्यंत सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर ठीक नाही तर एकोणीस मार्चला देशातली पहिली शेतकरी आत्महत्या स्वर्गीय साहेबराव करपे पाटील राहणार छिलगवन तालुका महागाव जिल्हा यवतमाळ यांची एकोणीसशे किती साली झाली काही शहाऐंशी साली झाली पहिली आत्महत्या तो दिवस आम्ही शेतकरी सगळे अन्नत्याग करत असतो त्या दिवशी आम्ही सगळे शेतकरी मुंबईला जाऊ आणि या सरकारचा उडावा बसू कशी माफी करत नाही बोलू सगळ्यांचे मनापासून धन्यवाद はい。